नमस्कार, मी M C G M Guru आपल्याला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये बृहमुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही कर निर्धारण व संकलक खात्यातील जी काही इन्स्पेक्टर पदाची जाहिरात निघालेली होती, त्याच्या जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती आता मुंबई महानगरपालिकेने डिक्लेअर केलेली आहे. तर बघा, मुंबई महानगरपालिकेने दहा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ही परीक्षा तीन शिफ्टमध्ये घेत घेतली होती. एका दिवसात तीन शिफ्टमध्ये जवळपास सव्वीस जिल्ह्यामध्ये ब पन्नास ठिकाणी परीक्षा केंद्र होते. जवळपास एकोणीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी यामध्ये सहभागी होते. तर चला आपण ही जी काही पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मी शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला तर आपण पी डी एफ बघूया. येथे बघू शकता आपण की सहा सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेतर्फे जाहिरात आली होती एकशे अठ्ठ्याहत्तर पदासाठी. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षासुद्धा घेण्यात आली होती सव्वीस जिल्ह्यात पन्नास परीक्षा केंद्रावर. त्यानंतर याचा पुढे सांगितलेलं त्यांनी या प्रकारचं नॉर्मलायझेशन कशा प्रकारचं सूत्र आहे हे याच्यात दिलेलं आहे. या प्रकारच्या सूत्राने त्यांनी नॉर्मलायझेशन केलेलं होतं. त्यानंतर दहा डिसेंबरला कोणकोणत्या शिफ्टमध्ये किती किती विद्यार्थी त्यांनी एक्झाम दिलेली हे ते विद्यार्थ्यांचं ते सांगितलेले किती विद्यार्थी दिलेले आणि त्याचं काय ॲव्हरेज हे सुद्धा याच्यात माहिती दिलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपण की कोणत्या विद्यार्थ्यांना किती किती मार्क मिळालेले. त्यानंतर मी लवकरच एक्सपेक्टेड कट ऑफ किती असणार आहे त्याच्या संदर्भात ही माहिती घेऊन येतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या कट ऑफ किती लागेल याची माहिती मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.